विघ्नहर्ता श्री गणपती बाप्पा आणि सुंदर चंद्रदेवाची ही कथा संकष्टी चतुर्थीच्या व्रताचे मूळ आहे. फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. भगवान शंकर आणि आदिशक्ती देवी पार्वती यांच्यासमोर पृथ्वी प्रदक्षिणेची अट ठेवण्यात आली होती. सर्व देवदेवता हत्तीवर मोरावर स्वार होऊन प्रदक्षिणेला निघाले, पण आपले लाडके गणपती बाप्पा, ज्यांचे वाहन उंदीर मामा, त्यांनी युक्ती वापरली. त्यांनी आपल्या माता-पित्यालाच संपूर्ण विश्व मानून त्यांच्याभोवती प्रदक्षिणा केली. यामुळे प्रसन्न होऊन शंकर पार्वतींनी त्यांना गणांचे अधिपती म्हणजेच गणेश हे पद आणि अग्रपूजेचा सर्वात आधी पूजा करण्याचा मान दिला. बाप्पांचा आनंद गगनात मावत नव्हता. नव्या सन्मानाने गणपती बाप्पा विविध रत्नांचे दागिने घालून मोठ्या थाटात आनंदात नृत्य करत देवलोकात निघाले. त्यांचे मोठे पोट, हत्तीचे डोके आणि निरागस हास्य पाहून प्रत्येक देव त्यांना आदरपूर्वक नमस्कार करत होता. बाप्पा फिरत फिरत चंद्रलोकाकडे पोचले. चंद्रदेव आपल्या सौंदर्य आणि शीतलतेसाठी देवलोकात प्रसिद्ध होते. चंद्राला आपल्या रूपाचा, आपल्या शांत आणि तेजस्वी प्रकाशाचा खूप अहंकार होता. गणपती जेव्हा चंद्रासमोरून गेले तेव्हा गणपतीचे स्थूल रूप, त्यांचे मोठे पोट आणि असामान्य हत्तीचे डोके पाहून चंद्राला स्वतःचा तोल सावरता आला नाही. चंद्राने उपहासाने मोठ्या आवाजात खदखदून हसण्यास सुरुवात केली. चंद्र, आ, काय रूप आहे हे! गणांचे अधिपती ज्यांना स्वतःचे शरीर व्यवस्थित सांभाळता येत नाही ते काय गणांचे नेतृत्व करणार? हा कसा न्याय आहे देवांचा? चंद्राचे हे बोल गणपती बाप्पाच्या कानावर पडले. त्यांचा आनंद, त्यांचा उत्साह क्षणात नाहीसा झाला. दुसऱ्यांनी केलेला उपहास कोणाला आवडेल? त्यातही चंद्राचा हा उपहास केवळ बाप्पांच्या रूपावर नव्हता, तर त्यांना मिळालेल्या अग्रपूजेच्या सन्मानावर होता. चंद्राचा हा अहंकार पाहून गणपतींना अतिशय क्रोध आला. गणपती, हे चंद्रा, तू माझ्या रूपाची निंदा केली आहेस. तुला तुझ्या सौंदर्याचा खूप गर्व झाला आहे. अहंकारात बुडून तू माझे, देवांनी दिलेल्या सन्मानाचे आणि माझ्या भक्तीचे मन दुखावले.
म्हणून मी तुला शाप देतो की तू जे रूप इतके सुंदर मानतोस ते रूप आजपासून अशुभ ठरेल. जो कोणी तुला बघेल त्याला खोटा कलंक लागेल. तुझ्या दर्शनाने जगात अपयश आणि बदनामी पसरेल. गणपतीचा हा शाप ऐकून देवलोकात हाहाकार माजला. चंद्राचे हसणे त्वरित थांबले. त्याचा चेहरा भीतीने आणि पश्चातापाने काळा पडला. आपले सौंदर्य, आपले अस्तित्वच धोक्यात आले आहे हे पाहून तो लगेच गणपतीच्या चरणी लोटांगण घालू लागला. चंद्र, क्षमा करा देवा, माझ्याकडून फार मोठी चूक झाली. माझ्या सौंदर्याच्या गर्वाने माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती. मी माझ्या पापाचे प्रायश्चित करायला तयार आहे, पण माझा शाप परत घ्या. माझ्या दर्शनाने जगाचे नुकसान झाले तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. सर्व देव, ऋषी, मुनी गणपतीला विनवू लागले. शेवटी गणपती शांत झाले. माझ्या प्रिय चंद्रदेवा, दिलेला शाप पूर्णपणे परत घेता येणार नाही, पण मी त्याची तीव्रता कमी करतो. हा शाप फक्त भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला लागू असेल. म्हणजेच त्या दिवशी तुला पाहणाऱ्यालाच खोटा कलंक लागेल. परंतु वर्षातील प्रत्येक कृष्ण पक्षातील चतुर्थीला जी संकष्टी चतुर्थी असते, माझा जो भक्त दिवसभर उपवास करेल, माझी पूजा करेल आणि तुझे दर्शन घेऊन चंद्रोदय झाल्यावर उपवास सोडेल, त्याचे सर्व संकट दूर होतील. तुझे दर्शन त्याला शुभफळ देईल. आणि अशा प्रकारे चंद्राचा अहंकार गळून पडला आणि त्याला संकष्टी चतुर्थीच्या रूपात एक वरदान मिळाले. या कथेचा बोध काय? मित्रांनो, या कथेतून आपल्याला हा बोध मिळतो की अहंकार हा सर्वात मोठा दुर्गुण आहे. चंद्रदेव रूपवान असूनही त्यांना शिक्षा झाली, कारण त्यांनी दुसऱ्याच्या रूपाचा उपहास केला. आपल्याला मिळालेले कोणतेही वरदान, सौंदर्य, ज्ञान किंवा संपत्ती याचा गर्व कधीही करू नये. नेहमी नम्र राहावे. हीच आहे संकष्टी चतुर्थीच्या व्रतामागची गोड आणि बो बोधप्रद कथा. तुम्हाला ही कथा आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. जय गणेश.